नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आहे रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा, बरोबर का अर्पिता?
हम्म नारळी
तर माझ्याकडनं तुम्हाला नारळी पौर्णिमाच्या तुम्हाला व तुमच्या पूर्ण घर परिवाराला मनापासून हार्दिक शुभेच्छा.
पौर्णिमेचा आणि माझ्याकडून पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हा, कसं आहे रक्षाबंधन ही सण, हा
हा, भाऊ बहिणीचा सण असतो आणि आनंदाचा आहे, खूप आनंदाचा असतो.
हा लय भारी सण आहे. त्याच्यामुळं भावानं पण बहिणीकडे जावं, बहिणीनं क बहिणीनं पण भावाकडे यावं, बरोबर का?
हा
आनंदानं राखी बांधावी, आपली संस्कृती ती आपण जपलं पाहिजे, बरोबर का?
हा बरोबर आहे. तर काय असतं माहितीये का, बहीण भावाचं लय प्रेम असतं बरं का एकमेकावर.
हम्म
ते आज साजरा होतो बघा बहीण भावाचा सण, आज त्यांचं प्रेम आज दाखवलं जातं. तर कसं आहे माहितीये का, काय काय ना ज्यांना बहिणी आहेत त्यांचं तर खूपच चांगलं आहे, आणि ज्यांना काय बहिणी नाही त्या का त्यांना काय काय म्हणणार आता, तू निवड फुटक्या नशिबाचं आहे.
हम्म
पण फुटक्या नशिबाचा कसं असणार ती, ती काय बहिणीला जन्म घेऊ नको म्हणला का? असं नसतं दादा. कसं आहे माहितीये का, सगळेच चांगले नशिबाचे असतात, तसं उगं दुसऱ्याला नाव ठेवू नये. काय हो तुम्हाला काय म्हणायचं? हां हम्म एखाद्याला बहीण नसेल तर काय आहे, काय होत नाही, काही होत नाही.
खरं आहे की. खरं सांगतो मित्रांनो, बहीण नसल्यावर
मग आपण राखी बांधायची बहिणीनं, दुसरी एखादी बहीणच असते की सगळ्या बहिणीच असते ते की, मग एखादीने बांधावी राखी, त्याला काय होतंय? तर तसं नाही, ती फुटक्या नशिबाचं आहे.
खरं आहे की.
आणि एखाद्याला बहीण असून पण ती येत नाही, मग कसं करणार त्याला? तिला चांगल्या नशिबाचे ते काय मग. तर तसं काय नाही, तर कुणी कुणाला राखी बांधली तरी चालते, तसं काय नसतं. सगळे आपले बहीण भावच असतात, दुसरं कोणी काय नसतं, फक्त बहीण भाव ह्याच नात्यानं चालायचं चालायचं म्हणले.
पण ज्याला बहीण नाही का त्याला खरंच बरं का मनापासून रडू येते अर्पिता, खोटं सांगत नाही खरं.
हम्म का का तुम्हाला बहीण आहे, तुम्हाला काय रडायची गरज आहे?
तसं नाही ग,
मग
नाही पण रडू येते ग
काय रडायचे?
खरं, खोटं सांगत नाही.
पण का रडू येते बहीण नसल्यावर?
काय माहिती.
पण तुम्हाला बहीण आहे ना. अहो तुम्हाला बहिणीसाठी रडू येत नाही, मला माहिती आहे, कारण कारण काय तर दुसरंच आहे, त्याच्या त्याच्या मागचं कारण दुसरंच आहे.
हम्म तसं नाही ग.
तुम्ही असं उगं पांघरून नका घालू. मला माहिती आहे तुम्हाला बहीण आहे, पण तुम्ही जाऊ शकला नाही ते पण आता तुमची आई आजारी, त्या कोण तर काय करणार. ते आज आई आजारी असल्यामुळं ते आता दवाखान्याला गेलेत, गाणगापूरला गेलेत, ते त्यांचं तिकडे चालू आहे सगळं, त्याच्यामुळं तुम्ही जाऊ शकला नाही, बहीण पण तुमच्या इकडे येऊ शकले नाही. त्यात काही कुणाचे म्हणजे कुणाला दोष देऊन काय उपयोग नाही. आता ह्या वर्षी नाही गेला तर पुढच्या वर्षी जावा.
बरं बरं तसं करतो मग.
हा हसा बर.
हा
हा तर आ लय छान दिसायला बघा तुम्ही हसलं.
हम्म
हम्म. तर कसं माहिती आहे का, एकानं जर नाराज झालं दुसऱ्याने कसं हसवायचं असतं माहिती आहे का, तू लय छान दिसायला लागा म्हणायचं, ते लगेच असते बघा.
तर दुसऱ्याला हसवायचं असेल ना असं करायचं. ते मला हसते, तुला छान दिसायला मला लगे लगेच हसते, प्रेमानं बोलते बघा. तर मग काय तर बोलावं ग, रडू नका. आज सण आहे चांगला, बहीण भावाचा म्हणजे बहिणीचा भावाचा दिवस आहे, कशाला उगं रडताय?
खरं आहे का अर्पिता?
हम्म होय तुमचं ते आता काय तर असेल कारण बरं का.
हां.
हम्म पण राहू द्या, उगं रडू नका, लय टेन्शन घेऊन काय उपयोग नसतो.